मित्रांनो नमस्कार.
का नाही?
आज आपल्या समवेत आप्पा ड्रायव्हर कारुणकर, ज्याने त्या दिवशी बकासुरची गाडी पळवली, त्याचप्रमाणे आज तीन गाड्या नाव दोन गाड्या आज.
नाही, दोन. एकच आहे पण आपल्या एक जण मित्र.
हा. तर नमस्कार.
नमस्कार.
फौजी तिथं आलाय, कालच्या काय झालाय काय?
नाही नाही, आपलं कंपल्सरी फौजी पैसे असतो, गाडी येत जर्किन येतच आहे.
काय सांगाल, त्या दिवशी बकासुरची गाडी पळवली, आज दोन गाड्या पात्र गेल्या सेमीसाठी, काय सांगाल?
नाही काय, एक गाडी आहे आपली कंपल्सरी राजाची, आणि एक मित्राची गाडी होती, त्याची लई इच्छा होती मी हाणायची मी हाणायची, ते सारखं सकाळपासून मागं लागलं होतं, हाणली मग गटपास झाला, ते लोधावड्यातला आहे ते.
हा. हा. त्या दिवशी बघितलं बकासुरची गाडी पळवली, एक विस्मरणीय क्षण होता, प्रत्येकाला देवाची गाडी पळवायची, काय सांगाल त्याबद्दल?
नाही काय, आपली म्हणजे लई दिवस इच्छा होती ते, मग आलो असं जसं योगायोग करून पळाली गाडी बी चांगली, एक नंबर केला.
हा. हा. फायनलला पण एक नंबर. कसा वाटला बाकी, कसं वाटलं पळवायला ती सांगा.
हा, एक बक्के काय बक्के ते बक्केच आहे, त्याचा काय विषय नाही.
आहे ना. फौजींबद्दल काय बोलाल? फौजींचा आणि बाकाचं एक वेगळं नातं आहे. त्या दिवशी पळून आले तेव्हा फौजीने पुढे बकासुर धरला.
नाही, कंपल्सरी धरतात. माझी तर कुठली बी गाडी असू द्या, माझी गाडी असेल त्याला फौजी 100% असतात पुढे.
होय का?
हा.
म्हणजे फौजीचा आणि बकासुरचं एक वेगळं नातं आहे, सगळ्यांनाच माहित आहे बैलगाडीचं.
ते आवड आता जशी मला आवडते बैलाची होती गाडीची, तशी फौजीला कंपल्सरी आवड आहे त्या बैलाची धरायची.
कधीपासून इच्छा होती की ती गाडी पळवायची एकदा तरी आप्पा?
तरी आता म्हणजे इच्छा तशी बऱ्याच दिवसापासून नाही, पण आता सध्या फॉर्म मध्ये असल्यापासून दोन्ही वर्ष झालं चांगली आहे.
आज दोन गाड्या बसवल्या, म्हणजे ज्या गाडीवर बसल्या ती गाड्या राहिल्या सेमीला.
नाही राहील की अवघड काढले.
तीच की, म्हणजे गट काढलेले आहेत है ना दोन्ही गाड्या.
हो हो,
आता आपल्याकडे किती वासरत काय आप्पा?
आपले दोन वासर आहेत आपल्या घरी बारके.
हा. पण आपण त्या दिवशीपासून म्हणजे चर्चेत होताच, पण लई चर्चा झाला, त्याच्याबद्दल काय बोलत?
नाही काय आहे आता बैलाचाच आशीर्वाद म्हणावा लागेल, त्या बैलाच्या ह्यानं लय चर्चा म्हणजे चांगली चर्चा झाली जोरदार.
देवाचा आशीर्वाद सगळे येऊन देते, बरोबर आहे ना आप्पासाहेब?
देवाचा आशीर्वाद.
हा.
ओके.
कसं वाटलं पण त्या दिवशी की वेगळं फिलिंग असतं का? बरेच जण भेटायली, मला वाटतं गर्दी बिर्दी झाली बरीच.
आनंद, भरपूर आनंद झाला होता. ह्याच्या आधी असा कधीच आनंद झाला नाही, एवढा आनंद झाला होता त्या दिवशी.
हा, त्या दिवशी मी एक रील टाकली तुमच्या फौजी आहे ना, तुम्ही बैल धरला होता त्याच त्या दिवशी असं वाटलं मला तुमच्या डोळ्यात पाणी आले. सेमी काढ
ना पाणी म्हणजे आनंद अश्रू होतं तिथं, आलंच होतं की त्याचं नाही काय.
आहे ना. त्या दिवशी आम्ही जवळ बघितलं, म्हणलं ते बघायला भेटलं आहे ना.
हा.
इथनं पुढे कधी भेटेल चान्स किंवा काय काय, एकदा बस इच्छा होती असं होतं.
नाही, इच्छा तर होती आपली एकदाच बसायची, पण आता नशिबाने तिला चान्स तर बसायचं नंतर काय.
मोहिल शेट्टी मामा मामा काय म्हणते, किती आधी नियोजन लागलं होतं की तुम्हीच बसणार तिने फेरायला?
नाही, ती म्हणजे आधीच लागलं होतं मैदानच्या आधी.
हा, तुम्ही सांगितलं होतं का आमची जेवढी इच्छा आहे की बसायचं आहे ना.
बसायचे. हा.
काय सांगाल मामांबद्दल, मोहिल शेठ बद्दल?
नाही काय, ती चांगली आहेत की त्यांनी आता आपल्याला आपल्या म्हणजे शब्दाला मान देऊन दिला त्यांना आपल्याला एक चान्स, त्यांच्या चान्स देण्याचं बी आपण बी त्यांचं पारणं फिरलं, त्याच्यामुळे आता फक्त त्यांची इच्छा की इथून पुढे बसावतील नाही बसावतील, आता जी ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे.
हा. हा. ओके. फौजी नमस्कार.
नमस्कार.
फौजी, त्या दिवशी आम्ही बघितलं पळत येऊन पुढे बकासुर धरला, हे प्रेम वेगळंच होतं. मला वाटतं हातातलं काम सोडून आला पळत, काय सांगाल?
हो, कारण 26 जानेवारीला मुंबईला गेलेलो, गोटाने दोघं पळालेले, त्या तिथं पण अशा गाड्या गोटला <clears throat> दुखापत झाली आणि काल तशीच पद्धत तिथं सिच्युएशन आणि पोरं खूप पाठीमागं होती.
हा. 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 गाड्या होत्या पुढे बैल. हा. हा.
मला जसं दिसलं की गाडी बाबा अडकण्याचे चान्सेस आहेत, म्हणून मी पुढे पळत गेलो आणि धरल्या.
हा. कंटिन्यू असं म्हणजे प्रेम असं तुमचं, त्याच्याबद्दल काय बोलाल?
प्रेम म्हणजे आपण त्याला देवच मानलाय.
हा
त्याचे आशीर्वाद आपल्याला खूप लागलेत.
हा.
लोक काय पण म्हणू, पण त्याचे आशीर्वाद आपल्याला खूप मिळाले.
आता आप्पा ड्रायव्हर स्वतः म्हणले की आप्पा ड्रायव्हर चर्चा होती, पण त्या दिवशी एक दिवशी गाडी काय पळवली, पूर्ण चर्चा झाला आप्पा आहे ना. काय सांगाल त्यांच्याबद्दल फौजी?
आप्पा ड्रायव्हरचा नाद करायला नाही, गाडी खूप चांगली आणली.
हा हा.
त्यांची 2 वर्ष झाली इच्छा आहे बकासुर.
म्हणजे हा
सगळ्यांचीच इच्छा असते ड्रायव्हरांची, त्यांची पण अशी इच्छा होती गाडी आणावी आणि त्यांनी आणली गाडी.
हा हा. म्हणजे लय जणांची अशी लय बैलगाडी क्षेत्रातले ड्रायव्हर त्यांची इच्छा आहे. आणि जसं की मोहन शेठ पण म्हणले की प्रत्येकाला चान्स येणार आहेत ना फौजी.
लय लय आमची चर्चा झाली, म्हणजे सगळ्यांना चान्स देणार आहे, कारण सगळ्यांची इच्छा असते बकासूरबरोबर फोटो काढायची, बकासूरला धरायची, गाडी आणायची, बकासूरला सोडायची, तसंच आहे.
हा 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 हा. फौजी तुम्ही किती वेळा जाता गोट्यावर काय डॉनच्या?
गोट्या आता मी 3-4 वेळा गेलोय.
हा
खास करून त्या दिवशी पायाला लागलेला त्यावेळेस गेलेलो, रात्री 12 वाजता गेलेलो.
हा हा हा.
त्या दिवशी मैदानात होतो आम्ही, तरी पण दिवसभर मैदान करून संध्याकाळी 12 वाजता आम्ही पोहोचलो.
म्हणजे कंटिन्यू तुम्ही, कारण तुम्हाला मला वाटतं तुम्हाला माहित असतं तो आज येणार आहे का नाही मैदानात, तुम्ही बोलत नाही पण
हो, बऱ्यापैकी चर्चा असते मामांची वगैरे आणि पिट्या मामा.
हा. त्या दिवशी मामा मैदानात आले, किती वेळ थांबले आपल्या इथून?
मामा इथं <clears throat> एक तासभर थांबलेला बघ दुकानामध्ये, दिवसभरच इथं.
हा
पण मी अर्जुन फायनल करून खाली बांधायला गेलेलो, पण एवढा मोठा माणूस आपल्यासाठी एक अर्धा तास थांबलेला.
हा. अर्जुन तुमचं नातं कसं काय फौजी?
कुणाचं?
अर्जुनचं तुमचं त्या दिवशी बघितलं.
अर्जुनचे आणि आपले पण घरातले सारखे संबंध आहेत, कारण त्यांनी ना आपण एक बैल घेतलाय पार्टनरशिप मध्ये, त्याच्यामुळे जास्त संबंध झाले.
हा हा हा. ओके ओके. आता का?
आणि शेवटी आपण सगळ्यांशी चांगलं राहतो, वागतो, त्याच्यामुळे त्यांना आपला स्वभाव वाढलाय.
हा.
ज्या ज्या वेळेस येतील ते आपल्या बरोबर दिवसभर इथंच असतात.
कधी फौजी तुमचं प्रेम असं आहे की तुमच्या बैलावर डॉन पण पळताना दिसेल एकदा?
नक्की नक्की दिसेल.
कसं आता काय बैल बी आपलं फौजीचं बैल त्या लेवलला तोडीत पाहिजे आपल्याला,
पण
हा हा.
मागायला सुद्धा आपल्याला बरं वाटतं ना, आपला बैल त्या तोडीत असावा असं वाटतं.
बरोबर बरोबर. नाही.
आपण पण शब्द कधी पण टाकू शकतो, पण आपल्याला कळलं पाहिजे आपला बैल त्या रेंजला.
हा. आपण त्या लेवलला गेलो पाहिजे ना.
हा, उगाचच मागायचं एवढा मोठा,
अशा टायमिंगला मागायला काय हरकत.
हा.
तेव्हा हारला तरी चर्चा होती नंतर, आणि मग जिंकला तर होतेच, पण
म्हणजे त्याच्या गटात सेमी जरी कोण घासलं तरी ते उजेड देतो आहे ना फौजी.
आपल्यामुळे त्याला हार नाही मिळावी हे आपलं उद्दिष्ट आहे. ज्यावेळेस आपला त्या रेंजला बैल जाईल त्यावेळेस आपण नक्की शब्द टाकतो मामा.
आप्पा ड्रायव्हर काय सांगाल तुम्ही जी म्हणला की त्याच्याबरोबर गटात सेमीत जरी 2 नंबरला जरी गाडी उठेल तरी चर्चा होती ना देवाच्या गटात.
हा बरोबर आहे. आता त्या बैलाच्या गाडी गटात सीमित मार खायचा म्हणलं तरी बी आपली बी म्हणजे बैलाला चर्चा होती याला आमची
किंवा ऐकलं फौजी त्याच्याबरोबर 2 नंबरला जरी घासलं कोण म्हणजे 2 नंबरला उतरलं तरी ती पुढच्या मैदानात आहे का नाही.
तरी चर्चा होती. हा बरोबर आहे,
जिंकण्यापेक्षा हारण्याची चर्चा तिथे जास्त होती.
चर्चा जास्त होती.
आणि फौजी त्याच्यामुळे बरीच जण आली आहे की नाही म्हणते बरीच मग त्याच्या जोटात पडलेली परत न पडलं पण आहे ना साईडला घासून.
हो लय चर्चा झाली तशी, पळलेली तर आलीच, न पळलेली सुद्धा बऱ्यापैकी आली.
हा
त्याला घासला ना तरी आता आम्ही एक दुसरा सुंदर बैल घेतला पैलवानाने आमच्या, चुकून आता आमची गाडी लागली, फक्त आम्हाला बघायचं होतं आपला काय रेंजला पळतोय आणि आपली काय अवकात आहे.
हा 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 हा
तर त्याच्या गटात आम्ही कातर गटामध्ये झोपलेला, तेव्हा चांगला सुंदर पाहिला.
हा.
त्यावेळेस त्याला आवर्जून फोन यायला लागला.
2 नंबरला उतरली गाडी.
2 नंबरला उतरली गाडी, त्याला आवर्जून पायऱ्याला फोन यायला लागला.
त्यामुळेच त्याला देव म्हटलं जातं आहे की नाही? म्हणजे तो काय पळेल ती सोनच करून टाकतोय
हा हो.
आणि
नाही, सोनं
ना.
आम्हाला त्यात झोपायचं हेच कारण होतं की फक्त आपण कुठं आहे आपल्याला माणसांना कळतं, आवर्जून तो फेरा बघतात लोक.
हा हा. फौजींबद्दल काय बोलाल? फौजींचं निस्वार्थ प्रेम असतं सगळ्यांवर, बैलांवर, माणसांवर, तर काय सांगाल?
नाही फौजी म्हणजे आता आपली जशी त्यांची गोष्ट झाली तेव्हापासून तर आपल्यावर तर लय त्यांचं प्रेम आहे.
हा, आता म्हणलेच फौजी इकडे येणार ड्रायव्हर आहे ना.
नाही, 100% आपली गाडी इथंच असते त्यांच्यापाशी, कंटिन्यू त्यांच्या ताब्यात असते गाडी, जाताना डायरेक्ट संध्याकाळी.
हा, फौजींनी प्रेम कमवलं, त्याच्याबद्दल काय बोलाल? माणसांच्या आज म्हणजे माणसं उठते बसतात, मला सगळेच येतात फौजी आहे ना आपल्या इथं, बसते उठते.
कारण काय आपला उद्देशच आहे,
नाही समजे म्हणजे कसं.
हा हा
पैसे तर मिळतातच, पैशाबरोबर आपल्याला माणसं पाहिजेत.
हा.
आणि पैशाचं काय विषय, सगळेच पैसे कमवतात, सगळ्यांकडे पैसे आहेत, पण त्याच्याबरोबर माणसं नसेल तर त्या पैशाला शून्य किंमत आहे.
आणि फौजमध्ये ते शिकलाय तुम्ही डिसिप्लिन सगळं सगळं आहे ना.
हा, डिसिप्लिन आणि टार्गेट म्हणजे टार्गेट, एक म्हणजे एक गोष्ट, आणि माणसं नाही तुटली पाहिजेत, हा आपला उद्देश.
त्या दिवशी कसा तुमचा हे होता की बाक्यानं ज्या दिवशी एक नंबर केला ड्रायव्हर बसले त्या दिवशी कसं तुमचं फिलिंग? तुम्ही ओळखलं होतं सेमीला एक करतोय आज?
लय आनंद आहे. आणि खास करून एक गोष्ट सांगतो, ज्या ज्या वेळेस बैल गुलाल राहतो ना त्या टायमिंगला पहिला गुलाल मी लावतोय बैलाला, पायाला पहिला लावतो, कपाळाला लावतो.
हा, अरे वा. हा हा
ते मोहिल शेठ मामांचे लय आभार आहे आपण, की आपल्याला ते चान्स मिळतो आणि ते कधी आपल्याला काय बोलत नाही बाबा, बिंदास्त आपला स्वतःचा बैल असल्यासारखं आपण ट्रीट करतो.
हा. चालते फौजी, तुम्हाला पण शुभेच्छा, असंच प्रेम राहू द्या.
धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला पण ड्रायव्हर.